Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथील श्रीरामचंद्राच्या पदस्परशाने पावन झालेल्या भूमीत शांतिरक्षक कल्याण संस्थान पोलीस मित्र मेळावा संपन्न. नाशिक येथील श्रीरामचंद्राच्या पदस्परशाने पावन झालेल्या भूमीत शांतिरक्षक कल्याण संस्थान पोलीस मित्रचा मेळावा काळाराम मंदिर, पंचवटी येथे संपन्न झाला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती संस्थापक अध्यक्ष उमेशजी सुथार सर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रतनसिंह राजपुरोहित सर, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख अजिम शेख सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन चांगल्या पद्धतीने करण्यात आले होते. आरती गायके मॅडम यांनी हे आयोजन केले होते. तसेच कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांच्या हातून गणेश उत्सवादरम्यान नाशिक शहरामध्ये पोलीस बंदोबस्तात सहभाग दिला त्या पदाधिकारी व सभासद यांना संघटनेच्या वतीने ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. मोठ्या संख्येने पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. नाशिक जिल्हा अध्यक्ष रमेशगिरी गोसावी व उत्तर महाराष्ट्र अध्यक्षा सुनीता जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
घेत नाही पोलीस मित्र तर पोलिसावर कोणी पण शिवे द्या या पोलिसावर आंदोलन करणं असू द्या, पोलिसाला उलट सुलट कोण पण बोलणार आहे, तर शांती रक्षक कल्याण संस्था ते असं पोलिसाच्या पाठीमागे उभे आहे. ते कुठलं पण पर्यटन जायचे, सीएमला भेटू द्या या कोणाला पण भेटायचं असेल ना, तर तिथे जाऊन आपण लगेच त्यांना लेटर देऊ शकतो. आता मध्येच झालं होतं आपल्या पुण्यामध्ये पण असं गोष्टी की ट्रॅफिक पोलीस मॅडम उभे होतं, त्यांना डायरेक्ट टू व्हीलरवाला अंगावरही टाकलं. नंतर म्हणता मी खासदारचा माणूस आहे, आमदारचा माणूस. ते खासदार असू द्या, आमदार असू द्या, ते तुमच्या घरी आहे. पोलीसच आहे ना, तुम्ही ते नियम तोडले, नंतर तुम्ही आमदार खासदारचं पावर दाखवतो ना, त्यांचं आपलं पण पावर दाखवलं पाहिजे की आपण लेटर पॅड, आपल्या लेटर हेडवर त्यांना पुढे पुढे काय करायचे आपल्यावर. शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र आपण काम करतो ना, शांती कसं थांबवायची, शांती कसं ठेवायची, ते आपलं मेन उद्देश आहे. त्यावर आपण काम करायचे. मोठी आहे, आई आहे, छोटी आहे, ताई आहे, ते समजून आम्ही सगळं मिळून काम करत आहे. ते आता नवीन मेंबर पण जोडलेले आहे, तर त्यांना पण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.